नमस्कार, मी आज तुम्हाला शिल्लक राहिलेली भाजी, सकाळची जर भाजी आपल्याकडे शिल्लक राहिली तर संध्याकाळी नको म्हणतात मुलंही खायला आणि आपणही नको म्हणतो खायला, तर त्याची भाजीची मी तुम्हाला धपाटे दाखवणार आहे. बऱ्याच जणांनी मला धपाट्याची रेसिपी सांगितली करायला की तुम्ही धपाटी करून दाखवा काकू. मग मी आज जरा वेगळ्या पद्धतीतली आणि नंतरही मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला धपाटे दाखवणार आहे. तर आज मी राहिलेल्या भाजीची धपाटे तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. ही माझी आमटी शिल्लक राहिलेली आहे सकाळची. ही माझी मसुराची आमटी आहे, एक पाऊण बाऊल. ओल्या वाटाण्याची भाजी ही अर्धी वाटी, एक छोटा चमचा जिरा पूड, एक छोटा चमचा धनेपूड, कोथिंबीर मी धुवून स्वच्छ बारीक करून घेतले, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ. पिठामधलं साहित्य, हा मोठा बाऊल मी सपाट ज्वारीचं पीठ घेतले, एक वाटी बाजरीचं पीठ घेतले, ही एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि हा पाऊण वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतले. आपण प्रथम पिठं सगळी एकत्र करून घेऊया. हे ज्वारीचं पीठ, गव्हाचं, बाजरीचं आणि हे डाळीचं, कोथिंबीर, कांदा. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये कांदा नसेल घ्यायचा तर कोथिंबीर भरपूर घाला. मी एक कांदा चिरून घेतला आहे बारीक. हे धना आणि जिरी पुढे एक एक चमचा. ह्याच्यामध्ये मी हळद टाकलेली नाही, आपल्या भाज्यांमध्ये हळद आहे त्यामुळे हळद टाकलेलं नाही आणि भाज्यांमध्ये मीठ पण आहे त्यामुळे मी एक एवढा छोटा चमचा मी मीठ टाकते. परत लागलं तर तुम्ही चव बघून टाकू शकता मीठ. मी एक छोटा चमचा मीठ टाकले. आणि ही भाजी ही भाजी आणि ही भाजी तुम्हाला जर मिक्सरमधून कुठल्याही भाज्या घेतल्या तर मिक्सरमधून काढल्या तरी चालतील. हे ओला वाटाणा हाताने बारीक होतो म्हणून मी तसाच टाकणार आहे. हे ओला वाटाणा असा हाताने लगेच बारीक होतो, त्यामुळे त्याला काही मिक्सरमधून काढायची काही गरज नाही. ह्याला जर पाणी लागलं तरच टाकायचं आपण, नाही लागलं तर तेवढ्या भाजीमध्येच पुरेसं होईल एवढेच मळून होतं आहे. हे गरज लागणार नाही, लागलं तर पाणी वरून टाकलं तरी चालेल. तुम्हाला केवढं सैल घट्ट पाहिजे तसं. मी हा एवढा बाऊल घेतला आहे पाणी.
हे आपलं चांगलं मळून झालं आहे. मी ह्या बाऊलमध्ये एवढा बाऊल भरून पाणी घेतलेलं होतं. मी जास्त काही घट्ट नाही, जास्त पातळ नाही, लागलं तर आपण पाणी टाकायचं होतं. ते आपण आता दहा मिनटं भिजत ठेवूया. हे एवढं पाणी शिल्लक राहिलं आहे बाऊलमधलं, ते नाही घातलं तरी चालेल. हे आपण आता झाकून ठेवूया थोडंसं दहा मिनटं. ह्या पिठाला दहा मिनटं आपल्या मळून घेतलेलं झालेलं आहे. आपण एक स्वच्छ कापड घ्यायचं, रुमाल किंवा कापड कुठलं असेल ते, आणि थोडंसं ओलं करायचं त्याला. आणि तुम्हाला केवढं मोठी साईज पाहिजे तेवढं पीठ त्याचा गोळा घ्यायचा आणि पातळ एकदम असं थापायचं हाताला पाणी घेऊन. मी छोटीच केली, तुम्हाला केवढी मोठी लहान मोठी साईज करायची तसं करा आणि पातळ करा एकदम, कडक आणि कुरकुरीत छान होतात. आणि आपण मध्ये छोटे छोटे बिळ पाडून घेऊया. तवा आपला तापायला ठेवला होता मी, तेल सोडायचं त्याच्यामध्ये. हे असं दोन्ही साईडला असं धरायचं आणि असं थोडंसं पाणी लावायचं असं, म्हणजे लगेच निघलं जातं ते. हे असं पटकन निघतं. परत ह्या रुमालात थोडंसं पाणी शिंपडायचं, जास्त नाही. परत असा गोळा करून एकदम पातळ थापून घेऊया. थोडंसं तेल सोडते मी. चांगलं कुरकुरीत भाजून घ्यायचं हे.
हे टाकून घेऊया. ह्यामध्ये थोडंसं बिळं सो बिळामध्ये तेल सोडल्यानंतर लगेच छान सुटलं जातं. थोडंसं टाकायचं तेल, जास्त नाही. हे आपली शिल्लक राहिलेली भाजीची धपाटी गरम गरमच खायची ही धपाटी. हे दही घेतलं आहे मी, त्याच्यावर आपण थोडंसं किंचित तिखट टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि ह्याच्यावर लोण्याबरोबर खाल्ले तरी छान लागतात. हे आपली रेसिपी नक्की करून बघा तुम्ही.